तर पुण्यामध्ये Nilesh Lanke आणि Vasant More यांनी गुरूवारी शरद पवारांची पक्ष कार्यालयात जाऊन भेट घेतली. पवारांसोबत त्यांची चर्चाही झाली, पण अधिकृत पक्षप्रवेश पुन्हा लांबणीवर टाकला आणि त्यामुळे हे दोन्ही सोशल मीडिया स्टार नेते फक्त हेडलाईन्समध्ये राहण्यासाठी तर भेटी घेत नाहीयेत ना, अशी शंका उपस्थित होऊ लागली आहे. पाहूयात हा report.
Parner Covid centre fame आमदार Nilesh Lanke आणि हातोडा फेम नगरसेवक Vasant More अनेक दिवसांपासून मीडियाच्या हेडलाईन्समध्ये चमकतायत. निमित्त आहे एकाच्या राजीनाम्याचं तर दुसऱ्याच्या होऊ घातलेल्या पक्षांतराचं. हे दोन्ही सोशल मीडिया स्टार नेते गुरुवारी पुण्यामध्ये शरद पवारांना भेटले, व्यासपीठही शेअर केलं, पण निलेश लंकेंचा औपचारिक पक्षप्रवेश काही झालाच नाही. माध्यमांसमोर पवार आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना भेटण्याची ही काही त्यांची पहिलीच वेळ नाही. अहमदनगर दक्षिणची खासदारकी लढवण्यासाठी निलेश लंकेंना पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जायचंय, पण ही गोष्ट मान्य करायला लंके तयार नाहीत.
खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही कुठली. म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर आहे, उद्या पण विचार बहुजन समाजाचे सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे त्या नेत्याची विचारधारा बरोबर आहेच ना.
हे झालं निलेश लंकेंचं. आता वसंत मोरेंचं नेमकं काय चाललंय तेही पाहूया. ते तर मनसेमधनं राजीनामा दिल्यापासनं सर्वपक्षीय नेत्यांना नुसतेच भेटत सुटलेत. त्यांनाही पुण्याची खासदारकी लढवायची आहे. त्यासाठीच वसंत मोरे हे संजय राऊतांना मुंबईत जाऊन भेटून आले.
माझा प्रयत्न चालू आहे. मी कालच्याला सुद्धा sharad pawar साहेबांना भेटलो. अगोदर मोहनदादा जोशीसुद्धा मला भेटले आणि आज मी संजय राऊत साहेबांना भेटलो. माझी जी भूमिका आहे पुण्यामध्ये ती मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल.
वसंत मोरे यांना वाटत असावं की संजय राऊत आणि शरद पवारांनी काँग्रेस श्रेष्ठींकडे शब्द टाकल्यास त्यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळू शकते, पण पवारांनी वसंत मोरेंच्या भेटीचा विषयच उडवून लावला.
तुम्ही आता मला भेटला, त्याचा काही खुलासा करत बसू काय भेटले, त्यांनी काही सांगितलं नाही. राजकारणाची यत्किंचितही चर्चा केली नाही. त्यांनी पुढं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही. ते आले आणि भेटले.
निलेश लंकेंचा प्रवेश होणार म्हणून स्वतः sharad pawar यांनी दोनदा पत्रकार परिषद घेतली, पण लंके काही प्रवेशच करत नाहीयेत.
खरं तर Nilesh Lanke आणि वसंत मोरे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची चर्चा गेली अनेक दिवस सुरू आहेत. किंबहुना त्यासाठीच काल दोघं इथं आले होते, पण दोघांनी प्रवेश काही केलाच नाही. मग दोघं नेमकं आले कशासाठी होते, हा त्यांचा निव्वळ पब्लिसिटी स्टंट तर नव्हता ना, अशी चर्चा आता या निमित्ताने सुरू झाली.
लंके आणि मोरे हे दोघेही मूळचे सोशल मीडिया स्टार नेते. त्याच जोरावर दोघांनीही खासदारकीची स्वप्न देखील आता उराशी बाळगली आहेत. पण सोशल मीडियावरची प्रचंड फॅन फॉलोईंग आणि प्रत्यक्ष मतदार यात जमीन आसमानाचा फरक असतो. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं तरी हा फरक दोघांना उमगेल का, हाच प्रश्न आहे. Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.